श्लोक बावीसावा. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यानि संयाति नवानि देही. ज्याप्रमाणे अर्थ पाहूया, ज्याप्रमाणे माणूस जीर्ण वस्त्रे टाकून दुसरी नवीन वस्त्रे धारण करतो, त्याचप्रमाणे जीवात्मा जीर्ण शरीरे टाकून दुसरी नवीन शरीरे धारण करतो किंवा नव्या शरीराशी संयोग करतो. विवरण. धैर्यवान पुरुष देहांतराच्या प्राप्तीविषयी म्हणजेच मरणाविषयी शोक करीत नाहीत, कारण ज्याप्रमाणे जुने वस्त्र बदलून माणूस नवे वस्त्र धारण करतो, त्याप्रमाणे हा शरीरी किंवा देही जुना देह सोडून देऊन नवा धारण करतो. इथे जुना देह सोडणे यालाच आपण मरण असे म्हणतो. येथे नरहा हे पद दिले आहे. यामध्ये स्त्री, पुरुष, मुले, मुली या सर्वांचाच समावेश आहे. आणि आपला विचार केला तर आपण जुनी वस्त्रे टाकताना सहसा दुःख करत नाही. त्याचप्रमाणे नवीन शरीर धारण करणे म्हणजेच जन्माला येणे आपापल्या कर्मानुसार अथवा अंतकालच्या चिंतनानुसार हा देही नवनवीन शरीराशी संयोग करतो आणि त्याचे सुखदुःख मानायचे कारण नाही. शरीराणी हे शरीरीचे बहुवचन येथे वापरले आहे. यामध्ये अनेक जन्म किंवा देही म्हणजे अनेक शरीरे धारण करतो असे सुचवायचे आहे. पहिल्या चरणात जीर्ण वस्त्राच्या बाबत लिहिले आहे, तर दुसऱ्या चरणात जीर्ण शरीराबद्दल म्हटले आहे. वास्तवात लहान मुले, तरुण माणसे, प्रौढ आणि वृद्ध या सर्वांचाच मृत्यू होत असतो. मग जीर्ण झालेले शरीर बदलतात असा शब्दप्रयोग का केला आहे? तर शरीर आयुष्य समाप्त झाल्यावर नष्ट होते आणि आयुष्य हे क्षणाक्षणाला जीर्ण होत असते. म्हणून शरीर लहान मुलाचे असो, तरुणाचे असो किंवा वृद्धाचे, आयुष्य समाप्तीत ते सर्व जीर्ण समजले जाते. जसे नवे कपडे धारण करताना आपल्याला दुःख होत नाही, तसेच या देहीला नवा देह धारण करताना दुःख होत नाही. ती त्याचे दृष्टीने सहजच क्रिया आहे. पण आपण मरणाचे दुःख करतो, कारण आपला संबंध आपण शरीराशी मानतो. तसेच आपल्याला आणखी जिवंत राहण्याची सुद्धा इच्छा असते.
आणि आपल्याला सुद्धा मरावे लागेल म्हणून आपल्याला दुःख होते. मनुष्य शरीराशी जी एकात्मता ठेवतो म्हणून ते सोडून जाण्याचे त्याला दुःख होत असते. येथे जन्ममरण अनादिकालापासून चालत आलेले आहे. त्याचे कारण काय आहे? तर कर्माचे दृष्टीने विचार केला तर शुभाशुभ कर्माचे फल भोगण्यासाठी जन्ममरण होते आणि ज्ञानाचे दृष्टीने विचार केला तर अज्ञानामुळे आणि भक्तीचे दृष्टीने जर विचार केला तर भगवंतापासून विन्मुख झाल्याने जन्ममरण होते असे म्हणतात. या तीनही गोष्टीमध्ये मुख्य कारण एकच आहे, ते म्हणजे भगवंताने जीवाला जे स्वातंत्र्य दिले आहे त्याचा तो दुरुपयोग करतो. म्हणजेच विवेकाचे अभावी माणूस या चक्रात नित्य फिरत राहतो. विवेकाने भगवंताला सन्मुख झाल्यास ही गोष्ट आपल्याला टाळता येऊ शकते. इथे थांबूया. धन्यवाद.